शिवप्रहार संघटनेचे अध्यक्ष संजीव भोर येत्या लोकसभा निवडणुकीत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची तयारीत आहेत. याची अधिकृत घोषणा त्यांनी काल झालेल्या मेळाव्यात केली. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सत्तेमध्ये असताना मतदारसंघामध्ये असताना काय केले, कॉलेज, संस्था काढली, यापलीकडे काहीच नाही केले, असे ज्येष्ठ नेते रघुनाथ पाटील यांनी म्हटलंय.
जे दोन प्रमुख उमेदवार म्हणून ज्यांची नावं आलेली आहेत त्या दोघांची पार्श्वभूमी आपण बघितली तर वर्षानुवर्ष या दोन्ही उमेदवारांच्या घरात आमदारक्या, खासदारक्या आणि महत्त्वाची राजकीय पदं त्यांनी उपभोगलेली आहेत. हे जबाबदारीने मी बोलतो, कारण सुजय विखे किंवा विखे कुटुंबियांनी तिकडे कोपरगावमध्ये पूर्वी, आता जो मतदारसंघ आहे पारनेरमध्ये, या मतदारसंघात पारनेर तालुका आहे, पूर्वी कोपरगावमध्ये होता. या पारनेर तालुक्यात त्यांचं तिकडच्या खासदारकीतून काहीही कर्तृत्व दिसलेलं नाही. त्यांचा बागायती म्हणवला जाणारा जो पट्टा आहे तो आज उजाड झालेला आहे. निळवंडे कालव्याचा प्रश्न ते सोडू शकलेले नाही. त्यांच्या गावाजवळ म्हणजे बुडाजवळ म्हणेल मी, अनेक गावं पाण्या वाचून वंचित आहेत आणि तळमळत आहेत. आणि ते इकडे जर विकासाची स्वप्न दाखवणार असतील तर दक्षिणेतल्या जनतेला ते मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि दक्षिणेतली जनता कदापिही त्यांचं इथे चालू देणार नाही. आणि दुसरे जे उमेदवार आहेत यांच्याकडे दोन दोन आमदारक्या, घरात सगळी प्रमुख पदं, नगर शहराचा काही विकास केलाय का, नगरमध्ये औद्योगिक काही विकास केलाय का, हे सगळ्यांना आपल्याला माहीत आहे. दबाव तंत्राचा वापर करून सतत राजकीय सत्ता ताब्यात ठेवणं, सर्वसामान्यावर अंकुश ठेवणं ही या दोन्ही उमेदवारांची आणि घराण्यांची जी कार्यपद्धती आहे हिला इथली नगर दक्षिणेतली सर्वसामान्य जनता भीक घालणार नाही आणि नगर दक्षिणेतल्या जनतेला रास्त आणि सर्वसामान्यातला पर्याय हवा आहे. आणि म्हणून मी सर्वसामान्यातला उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढणार आहे. शेतकरी कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य शोषित गरीब पीडित घटकांसाठीचे प्रश्न असतील, या प्रश्नांवर मी सातत्याने मागच्या 18-20 वर्षापासून आवाज उठवत आलेलो आहे. आणि या सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, अन्याय अत्याचाराविरोधात न्याय मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना किंवा मराठा समाज असेल, धनगर समाज, मुस्लिम समाज, वेगवेगळे जाती समूह असतील ज्यांची पद्धतशीरपणे जी काही फसवणूक केलेली आहे, शेतकरी संप असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, असे व्यापक आंदोलनं ज्या पद्धतीने मोडून काढलेली आहेत, या सर्वाचा जाब विचारायचा असेल तर निवडणूक हाच आमच्या पुढे पर्याय आहे म्हणून मी निवडणूक लढवित आहे. हे दोन्ही पक्ष जे आहेत प्रमुख उमेदवारांचे, मग ते बीजेपी आघाडी असेल आणि इकडे बीजेपीची युती आणि काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी, यांनी पाण्याचे प्रश्न सोडवले नाहीत, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाहीत, इथल्या बेरोजगारीचे प्रश्न सोडवले नाहीत, औद्योगिक विकास साधलेला नाही, संरक्षित वातावरण इथलं ते राखू शकलेले नाहीत.
विद्यार्थ्यांचे असतील, महिलांचे विषय असतील, महिला भगिनींच्या अन्याय अत्याचाराच्या बाबतचे कोपर्डीची घटना ह्याच मतदारसंघात घडलेली आहे. अनेक अन्याय अत्याचाराची प्रकरणे ह्याच मतदारसंघातली आहेत. म्हणजे कुठल्याही अर्थाने इथल्या सर्वसामान्य जनतेला न्याय हे दोन्ही प्रमुख पक्ष आणि त्यांचे युती आणि आघाड्या देऊ शकलेल्या नाहीत. म्हणून इथली सर्वसामान्य जनता नवीन पर्यायाच्या शोधात होती आणि तो पर्याय माझ्या माध्यमातून उपलब्ध होत आहे.
जिल्ह्यामध्ये तुमचं नावलौकिक आहे की ऊसाचा जिल्हा आहे, शेतीप्रधान आहे, अर्धा जिल्हा ऊस तोडीवाला आहे, म्हणजे दुष्काळी आहे. तेव्हा या जिल्ह्यामध्ये आजही गेले 70 वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं आणि हे विखे पाटील गेल्या 70 वर्षामध्ये राजकारणामध्ये आणि या समाजकारणामध्ये सत्तेच्या ठिकाणी बसलेले आहेत. सत्ता कोणाची आली मध्यंतरी शिवसेनेचं भाजपचं राज्य आलं तरी हे सत्तेमध्ये होतेच. तर मग यांनी देशासाठी काय केलं, या मतदारसंघासाठी काय केलं? स्वतःची शाळा काढणं, कॉलेज काढणं, स्वतःचं संस्थान उभं करणं या पलीकडे काही केलेलं नाही असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून इथला सर्वसाधारण माणूस तरुण हा पेटून उठला त्यांच्या विरोधी. आणि कोणत्याही पक्षात जाऊन स्वतः विरोधी पक्ष नेते काँग्रेस पक्षाचे म्हणून तुम्ही असताना तुमचा मुलगा भाजपाच्या तिकिटावर उभा राहतो, म्हणजे पक्षाची विचारसरणी किंवा देशाबद्दलचे काय विचार आहे तुमच्या मनामध्ये किंवा कोणती पॉलिसी बरोबर कोणती चूक याचा काही ताळमेळ राहिलेला नाही. कसंही करू आणि सत्ता मिळवू हे जे चाललंय ते आता काही जनता चालू देणार नाही.
गुलमोहर रोड येथील कोहिनूर मंगल कार्यालयात संजीव भोर यांच्या वतीने भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. बड्या राजकीय पक्षांमध्ये पिढीजात चालणाऱ्या घराणेशाही विरोधात बंड पुकारला आहे. SP 24 ताससाठी आबिद शेख, अहमदनगर.